संशयाच्या कारणावरून पत्नीची कोयत्याने शरीरावर सपासप वार करून हत्या केल्याची घटना गुरुवारी सकाळी सातला घडली आहे. बोरी गावात भर वस्तीत असलेल्या ग्रामीण रुग्णालयाच्या रस्त्यावरती हा थरार घडलाय. विद्यार्थिनी असलेल्या पत्नीची निर्घृण हत्या करून पती स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर झालाय. काय घडली होती घटना पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर बोरी येथील मूळ रहिवाशी असलेली जयश्री व्हावळ आणि धाराशिव जिल्ह्यातील भोगलगावचा मूळ रहिवाशी रोहित गायकवाड या दोघांचा तीन वर्षांपूर्वी प्रेमविवाह झाला होता. लग्नानंतर दोघंही छत्रपती संभाजीनगर इथं राहायला आले होते. संभाजीनगर येथील एका खाजगी कंपनीत रोहित नोकरी करत होता. प्रेमविवाह झाला असला तरी हे प्रेम फार काळ टिकलं नाही आणि या नात्याला संशयाचा भुंगा पोखरू लागला. गेल्या काही महिन्यांपासून या दोघांमध्ये वाद प्रचंड वाढले. म्हणून जयश्री व्हावळ शालेय शिक्षणासाठी तिच्या आई वडिलांकडे बोरी इथं राहायला आली होती. अठरा जानेवारीला जयश्री नेहमीप्रमाणे शाळेत जात असताना पती रोहितनं तिला बोरी येथील ग्रामीण रुग्णालयाच्या पाठीमागील रस्त्यावर अडवलं. पत्नीबद्दल मनात संशय एवढा भरला होता की रागाच्या भरात पत्नी जयश्रीच्या गळ्यावर व चेहऱ्यावर धारदार कोयत्यानं वार केले. यात ती गंभीर जखमी झाली. यावेळी या ठिकाणच्या वस्तीमधील नागरिकही रस्त्यावर उपस्थित होते. मात्र कुणीही तिच्या मदतीसाठी धावलं नाही. उपचारासाठी परभणी येथील रुग्णालयात नेत असताना रस्त्यातच तिचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर, पोलीस उपनिरीक्षक अनिल खिलारे, पोलीस जमादार काळे तूप सुंदर घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केला असून अधिक तपास सुरू आहे. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी गोफणे, परभणीच्या मोबाईल कॉन्फरन्सचे अधिकारी यांनी घटनास्थळाला भेट देऊन माहिती घेतली. या प्रकरणी जयश्रीचे वडील विश्वनाथ व्हावळ यांच्या फिर्यादीवरून रोहित गायकवाड याच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. रोहित गायकवाड व जयश्री व्हावळ यांचं दोन हजार अठरा साली सोशल मीडियावरती ओळख झाली होती. या ओळखीचं पुढं प्रेमात रूपांतर झालं. दोन हजार एकवीसमध्ये प्रेमविवाह झाला. यावेळी रोहित वीस वर्षाचा होता तर जयश्री फक्त सोळा वर्षांची होती.